बारा सोसायटीची वसुली शंभर टक्के झालेली आहे. एका सोसायटीची वसुली बँक पातळीवर बारा सोसायट्या आणि मेंबर पातळीवर एक सोसायटी, दोन सोसायटी आहेत. आणि त्या सोसायटीचं कौतुक करण्यासाठी त्यांच्या संचालकाचं, चेअरमनचं आज या ठिकाणी आपण सत्कार करतोय. त्या सर्व सोसायटी आणि आपण सर्व उपस्थित असलेले सर्व सोसायटीचे चेअरमन, खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या या बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक साहेब, एम डी वाघ साहेब, संचालक प्रकाशराव जमदाडे, दुसरे संचालक खतीबताई खतीब आणि सलगर साहेब, सहकार आता कोप झालेले आणि उपस्थित सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते बंधूंनो, आता बँकेविषयी काय सांगायचे त्यांनी सांगितलेलं आहे. अधिक मी काय माझी ही बुद्धी आता खर्च करायची काही गरज नाही ठिकाणी. पण नवीन नियम असा निघणार आहे, नाबार्डकडून डायरेक्ट सोसायटीला कर्ज द्यायचं असं सरकार विचार करत आहे, नाही ना? चेअरमन म्हणते तसं काय नाही आहे, नसेल तर चांगली गोष्ट आहे. दुसरी एक गोष्ट आहे की व्यस्त तफावतीचे एक विषय आहे. तिथं व्यस्त तफावत का होती? तर बँक सोसायटीना कर्ज देते आणि सोसायटी ज्याला वसूल करते ती बँक सोसायटीला बँक सोसायटीचं कर्ज म्हणून देते. व्यक्तिगत पातळीवर वसुली होत नाही, त्यामुळे व्यस्त तफावत निर्माण होते. माझं म्हणणं असं आहे की बँकेनं सुद्धा सोसायटीला त्या कर्जदाराच्या नावानं जर सोसायटी दिली आणि वसूल जर त्यांच्या नावाने घातलं तर व्यस्त तफावत होणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतंय. आता त्याच्यावर तुम्ही थोडा विचार करा. काय झालं, सगळ्या वसू ज्याचे वसुली आहे तो बी त्याच लाईनमध्ये आहे आणि जो थकबाकी आहे ना तोही त्याच लाईनमध्ये आहे. त्यामुळे बँका बऱ्याच ठिकाणी वसुलीला अडचणी येते. दुसरे एक धोरण आहे सरकारचं, कर्जमाफी करतो. आताच हे सरकार दिसते तुम्हाला, त्याने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की तुमचा सात बारा नील करू. कोण सांगितलंय? देवेंद्र फडणवीस सांगितलंय. मग दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचे आले आणि त्या लोकांना वाटते की एवढे मोठे पुढारी नेते मंडळी ज्या अर्थी बोलतात कर्जमाफीच्या बद्दल, कर्जमाफी होते, सात बारा उतारा कोरा करू, जरा का कोरा होत नाही आणि कर्ज मात्र आपल्या बोखंडी राहते आणि त्यामुळं लोकांची कर्ज भरण्याची मानसिकता राहत नाही आणि थकबाकी वाढत जाते आणि सोसायटी खाली येते. राजकारणामध्ये ह्या गोष्टी अतिशय प्रकर्षानं आता व्हायला लागल्या. सरकारकडं पैसा नाही, कारण विचारले की सांगते की लाडक्या बहिणीला पैसा जातोय, आमच्या इथं दोन आता इथे कामं चालू आहेत मोठ्या लेवलची. एक म्हैसाळ विस्तारित योजनेचं काम चालू आहे, त्या योजनेचे पैसे अजूनही थकबाकी आहेत. म्हणजे जे महत्त्वाच्या योजना आहेत त्यांना सरकारकडं पैसे द्यायला पैसे नाही. रस्त्याचे कामं परत झालेले आहेत, त्यातले काही कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे इथं आहे. तिथं रस्त्याच्या कामाला समजा एक लाख रुपयाचे बिल असेल तर सात ते दहा हजार रुपये त्याला दिलं जातं. म्हणजे ही थकबाकी कधी पूर्ण होणार आहे? आणि आता पुढं रस्त्याचे कामं करायला कॉन्ट्रॅक्टर येईना झाले. काय येत आहे, त्यांची मागचीच थकबाकी एवढी मोठी आहे की पुढं कामं करायला कोणी तयार नाही. म्हणजे सरकार सध्या दिवाळखोरीत म्हणणं चुकीच वाटेल तुम्हाला, परंतु सध्या सरकार हे अडचणीमध्ये आहे ही वस्तुस्थिती आहे इथं. कारण का सरकार नेहमी लोकप्रिय घोषणा करते. आमच्या इथे लोकप्रिय घोषणा झालेली आहेत, आता अजूनही व्हायला लागलेलं आहे. तुम्ही लोकप्रिय घोषणापेक्षा इलेक्शन आलं की तुमचा खिसा कसा गरम होतोय ह्याच्याकडं तुमचं लक्ष आहे. अहो, ही लोकशाही किती धोक्यात आहे, आपल्या एका मतामुळं लोकशाहीचं कसं वाटोळं व्हायला लागलंय हे तुमच्या लक्षात येत नाही. हे खरं म्हणजे लोकशाहीला फार मोठा धोका आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाहीची किल्ली ही तुमच्या हातात दिली, पण त्या किल्लीचा दुरुपयोग व्हायला लागलेला आहे हे आपल्याला खेदानं सांगावं लागतं. इथं काय चाललंय आता सध्या याच्यामध्ये देशामध्ये? त्या देशामध्ये सरकारकडून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये फसवणुकीच्या घोषणा चालू आहेत. देणं नाही घेणं नाही. ज्या गावात जाईल एखादा मंत्री त्या गावच्या सगळ्या योजना मंजूर करून टाकते. त्याची बजेटमध्ये तरतूद करणं त्या गोष्टी अजिबात केल्या जात नाही. तीच अवस्था आपल्या जत तालुक्यामध्ये आहे. आणि ही जर अवस्था अशी जर लोकशाही झाली ना, त्या लोकशाहीचं धिंडवडं निघाल्याशिवाय राहत नाही. सोसायटी चेअरमन असेल, ग्रामपंचायत ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, तो निवडून येताना किती खर्च करावा लागतंय हे तुम्हाला माहिती आहे. आणि मग आम्हाला बँकेचा संचालक व्हायचं असेल, तुम्हाला किती पैसे द्यावे लागते ते तुम्हालाही माहिती आहे. सहजासहजी तुम्ही मतदानच करत नाही ना. आणि त्यामुळं विक्रमदादा आहेत काय काय झालं माहिती आहे का, एवढा पाहिलं चांगला पडला इथं. कुठल्याही चेअरमनकडे आम्ही बँकेच्या वेळेला गेलो दिलो व्हायला की पैसे किती देतात सांगा साहेब म्हणते. आता त्यामुळे आम्ही माघार गेलो ना, बँकेचं माघार, आमदारकीमधून माघार, आमची लायकीच नाही ना उभं राहायची आता. त्या लोकशाहीमध्ये ज्याच्याकडं हुंडगिरी आहे, ज्याच्याकडं पैसा आहे, त्याच माणसाला सध्या लोक निवडून देतात. आणि मग पाच वर्षे त्याच्या नावानं ठाणाला बोंब मारते, गप बसतात ना. कारण तुम्ही पहिल्यांदा तुम्ही मिंदे असताय तिथं पैसे घेऊन त्याला मतदान करताय. मग मी निवडून आलेला काय करतोय, तू काय फुकट मतदान केलं तू आम्हाला पैसे दिले, मतदान केलं, विषय संपला. आता कामाला गेलं एखादं काम करायचं असेल पंधरा टक्के आधी आणून दे म्हणते मला, पंधरा टक्के दिला तर तुझं काम मंजूर, नाही दिला तर जा घरला सांगते त्याला.
आणि ह्या हा पायंडा का पडतो एवढं लक्षात ठेवा की निवडून येणारा उमेदवार जर स्वस्तात आला थोड्या पैशाने, मी मधुकर कांबळेचं उदाहरण सांगतो तुम्हाला. टी एन शेषन त्यावेळेला निवडणूक अधिकारी होते देशाचे, फक्त तीन गाड्या होत्या त्यावेळेला. आणि तीन ते मी निवडणूक हाताळून तुम्हाला हाताळून सांगतो, त्यावेळेला मधुकर कांबळेला सव्वा लाखामध्ये मी त्यावेळेचं इलेक्शन केलेलं आहे. आता काय आहे ना, साध्या सरपंचाला चार चार पाच पाच द्यावं जाते. जिथं सव्वा लाखामध्ये आमदारकीची निवडणूक होत होती, आता तिथं एका गावात तीस ते चाळीस लाख रुपये खर्च करून आमदार व्हायची वेळ तुम्ही लोकांनी आणलेली आहे. दोष आमचा नाही, दोष तुमच्यावर लक्षात ठेवा. तुम्ही जर पैसे खायचं बंद केला नाही बा, आमची विकासाची कामं आहे, तुम्ही विकासाचं काय काम करता हे सांगा म्हटल्याशिवाय ही लोकशाही चांगली राहणार नाही. आता धर्माधर्माने भांडण आहे, काय झालं हिंदू राष्ट्रांना, काय करता हिंदू राष्ट्रांना? हिंदू राष्ट्र म्हणजे कोण हे फार मोठी करताय, त्याच्यामध्ये तुम्हाला जात जात आहे. ह्या देशामध्ये मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, पारसी आहेत, अनेक लोक आहेत ना. हिंदू राष्ट्रामध्ये त्यांनी येत नाही तिथं, मुस्लिम येत नाहीत, ख्रिश्चन येत नाहीत, आणखीन बरेच पारसी आहेत, असे अनेक लोकांच्या जातीचे लोक आहेत. हे लोक हिंदू राष्ट्राची संकल्पना स्वीकारतील का हे तुम्ही विचार करा. त्यामुळे ह्या देशामध्ये जी घटना लिहिली आंबेडकरांनी, सर्व धर्मांना समान न्याय, सर्व धर्मांना समान न्याय, समान हक्क आणि समान शिक्षणाची व्यवस्था त्या घटनेमध्ये घालून दिलेली आहे. त्यामुळे आज असं आपण म्हणू शकत नाही. आणि सत्ताधारीच म्हणायला लागले ते हिंदू राष्ट्र असं, म्हणजे घटनेची तुम्ही पायमल्ली करायला लागलाय, घटना सांगते आणि तुम्ही लोकांकडे विचार मांडायला लागलाय, विषारी विचार, त्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. हा देश सगळ्यांचा आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि सर्वांना समान न्याय ही बाबासाहेब आंबेडकरची कल्पना आहे. मध्यंतरी काही लोक म्हणले की मनुस्मृती देशाची पहिली घटना आहे. साफ चूक आहे, लक्षात ठेवा. मनुस्मृतीमध्ये सगळी विषमता आहे, तिथं धर्मामध्ये काही संबंध नाही तिथं. त्या मनुस्मृतीमध्ये ब्राह्मणाला सर्वश्रेष्ठ म्हणलंय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ण त्या मनुस्मृतीमध्ये आहेत. ते आम्हाला मान्य आहेत का? मान्य नाहीत. आम्हालाच मान्य नाही म्हणण्यापेक्षा ज्या बाबासाहेब आंबेडकरनी घटना लिहिली ती घटना जाळण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरनी केली. आणि बाबासाहेबांनी काय केलं, एक मस्तपैकी या देशाला तारेल अशी एक घटना तयार केली आणि ती घटना भारताची राज्यघटना आहे. आज त्या घटनेवर गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षे देशामध्ये लोकशाही जिवंत आहे एवढं लक्षात ठेवा. आपण त्याची किंमत मोजत आहे, पण हा देश जे स्वतंत्र झाला आहे, लोकशाहीवर आधारित आहे, त्याची खरी पुण्य ह्या घटनेमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज घटना बदलायला चाललेलं आहे, कोण वेगळ्या पद्धतीने. आज कालच एक जनसुरक्षा विधेयक काहीतरी पास झालं, काय ज्यांनी सुद्धा रोज एक कायदा पास होतोय. मला सांगा, इंडियन पिनल कोडमध्ये सगळ्या याची तरतूद आहे, कुणालाही त्यांनी मोकळं सोडलेलं आहे भारतीय याच्यामध्ये. मग आता तुम्हाला वेगळ्या कायद्याची गरजच काय, हे सुद्धा आपण लोकांनी विचार केला पाहिजे. त्या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचं वेगळ्या पद्धतीनं हे सरकार काम करत आहे, हे प्रत्येकाने विचार करून सांगितलं पाहिजे. आम्हाला वाटते की आम्ही सांगतो अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण त्या या स-, सगळ्या गोष्टी लोकांच्या डोक्यात सर्वसामान्य माणसापर्यंत पोचल्या तर आपल्या देशामध्ये लोकशाही सुरक्षित राहते. नसेल तर मनुवादीची मनुस्मृती आणि एका विशिष्ट वर्गाबद्दल करणारी ही लोकशाही देशात येईल आणि हे डेंजर एवढं लक्षात ठेवा. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, सोसायटीच्या निमित्तानं आपण वेगळ्या चिंतन पण आपण केलं पाहिजे. संस्था चालली पाहिजे का निश्चित चालली पाहिजे. आणि आपली सांगली मध्यवर्ती बँक आहे ना, शेतकऱ्याला कर्ज देणारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपलीच एक बँक आहे, लक्षात ठेवा. सोसायटीमार्फत कर्ज देतो आपण. तुमच्या प्रत्येक गावातल्या सोसायटीचं कर्ज किती आहे बघा, आणि इतर बँका तुमच्या गावात जर असतील राष्ट्रीयकृत बँका, त्यांचं कर्ज किती आहे ते बघा. त्याची जर तफावत तुमच्या लक्षात आली, शेतकऱ्याला तारण करणारी, शेतकऱ्याला जीवन ठेवणारी, प्रत्येक याच्यामध्ये धंद्यामध्ये उपयोगाला येणारी आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि आपली सोसायटी आहे. त्यामुळे सोसायटी सक्षम राहिल्या पाहिजे, बँका राहिल्या पाहिजे, सहकार आणि सहकार राहिला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचं लिंकिंग हे आपल्या शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत आहे. त्यामुळे आज जो उपक्रम यांनी इथं राबवलेला आहे अतिशय चांगला उपक्रम आहे की तुम्हाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. शंभर टक्के वसूल केल्यानंतर जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आमचे संचालक दखल घेतात आणि आम्हाला बक्षिसं देतात. हा संदेश इतर सोसायटीमध्ये गेला पाहिजे. बाबा ह्या बारा सोसायटीला स-, संचालकाचा आणि यांचा सत्कार झाला आहे, फील्ड ऑफिसरचा, सेक्रेटरीचा. त्यामुळे आपण सुद्धा शंभर टक्के वसुली करावी आणि बक्षीस मिळावं अशा प्रकारची भावना तुमच्यामध्ये उत्पन्न व्हावी म्हणून या बारा सोसायट्या या तुम्हाला एक प्रेरणा देण्यासाठी त्या संस्थेचा आपण इथं सत्कार केला आहे. त्या संस्थेच्या चेअरमन सगळ्यांना मी स्वागत करतो, त्यांना अभिनंदन करतो आणि आपण सुद्धा त्याच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि चांगल्या पद्धतीनं सोसायटी वसूल करावी आणि ज्याची गरज आहे त्याला आपण कर्ज द्यावं. ज्याला गरज नसेल त्याला सात बरोबर चार एकर डाळिंब दहा एकर लावून खोटं कर्ज देऊ नका. तुमच्यावर दबाव येते आम्हाला माहिती असते, परंतु अशा गोष्टी टाळता येत असेल तर टाळा आणि ज्याला गरज आहे त्याला कर्ज देण्याची व्यवस्था आपण चेअरमन आणि संचालकांनी सोसायटीने करावी अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सगळ्यांचा सत्कार केला, तुमचा या ठिकाणी सत्कार आपल्याला करायचा आहे. तुम्ही म्हणा यांची भाषण लवकर संपू द्या, आम्हाला लवकर सत्कार होऊ द्या आणि एकदा जेवण लवकर गावाला जाऊ द्या. पण जे सांगते ते पण शांतपणे ऐकताय, ते पण एक चांगली गोष्ट आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
अत्यंत अभ्यासपूर्ण आणि.